आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटात सुद्धा कोरोनाने आपले पाय पसरविले होते. काही गावांमध्ये कोरोना संक्रमणाचे आकडे अति जास्त आल्यानंतर सदर गावांना हॉटस्पॉट सुद्धा घोषित करण्यात आले होते. वर्तमान काळात कोरोना संक्रमणाचे आकडे कमी झाले असून मेळघाटात सुद्धा कोरोनाचे प्रमाण कमी झाल्याचे दिसून येत आहे. अशा या परिस्थितीत स्थानिक प्रशासनाकडून युद्धस्तरावर कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरणाचे काम सुरू आहे. तर दुसरीकडे मेळघाटमध्ये चुकीच्या अफवांमुळे नागरिकांमध्ये लसीकरणासंबंधित गैरसमज होऊन बहुतांश मेळघाटवासियांच्या मनात लसीकरणाची भीती निर्माण झाली आहे. स्थानिक प्रशासनाकडून गावागावांमध्ये कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरण शिबिराचे आयोजन करून लसीकरण केले जात आहे. गावात लसीकरण कॅम्प लावल्यानंतर पाहिजे त्या प्रमाणात ग्रामस्थ लसीकरण करून घेत नसल्याचे आकडे समोर येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक प्रशासनाकडून आणि मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्याकडून कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरण पूर्णतः सुरक्षित आहे आणि कोरोनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असल्याबाबत जनजागृती केली जात आहे. आता स्थानिक प्रशासन तिसरी लाट येण्याच्या पूर्वी किती टक्के लसीकरण करण्यात यशस्वी होतो हे कोरोनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बाब ठरणार आहे. मेळघाटातील Dharani तालुक्याच्या बहुतांश गावांमध्ये कोरोना संक्रमणाचे आकडे खूप जास्त आल्यानंतर सदर गावांना हॉटस्पॉट घोषित करण्यात आले होते, ज्यामध्ये प्रामुख्याने चाकर्दा, कारदा, भवर अशा गावांचा समावेश होता. मात्र चाकर्दा गावात अद्याप कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरण कॅम्प लावण्यात आले नसून चाकर्दा येथील ग्रामस्थांनी कॅम्पची मागणी केली आहे. लसीकरणाकरिता चाकर्दा ग्रामवासी भटकंती करत असल्याची माहिती सुद्धा चाकर्दा ग्रामवासियांनी दिली आहे. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.